आता एकदम फास्ट काम करीन मी.
हा का?
हा.
फास्ट काम करती. अगं रेशमे, काय झालंय? ते भांडे हे पडले, त्याच्याकडे काय बघत बसली जळ माणसावानी?
काय हो?
कोण यायचंय काय घासायला?
नाही, घाशीते.
हे परत भर खाल्लं वरपू वरपू, आता ते वाळायला लागले ना, तिष्टत पडले ना ते ताट. घास फटाफटा.
घाशीते. तुम्ही तेवढे कपडे धुवून टाकता का?
काय हातपाय झाले वय असे तुझे कपडे धुवायला?
अहो लय कंटाळा आलाय.
अगं खाल्लं ढेपाळीस, आवर लवकर. तिचं सगळं त्या मुठीचं झालंय काम धंदा, त्या सुनाचं सगळं झालं ना झाडून हे करून.
करते.
कवा दिवाबत्तीला इरबळ धरीन दिव्यानी दळण करी.
आवरीत करते.
तोंडावर तर 4 वाजले तुझ्या आताच.
तुम्हाला नाही समजायचं मला काय झालंय. तुम्ही जा, मी करते काम.
काय होतंय तुला? उलट्या होत्यात का जुलाब होत्यात?
मी करते म्हणलं ना, तुम्ही जा ना, मी येते. काम करते ना. तुम्ही असं उभं राहिलं मला अजून काम नाही होत. जा.
अगं हात तर लाव त्याला साबणाला, घासा घासा घासून घे.
लावला, जा.
दारू पिली काय करायला लागली रेशमे?
जा ना, करते ना.
तुझं तोंड हाणीत असते मी.
जा ना.
रोग आला हिला.
रोग आला. मी नसते काम करत. माझ्या मनाला काय होते मला माहिती आहे, मला काय पाहिजे. मी आधी काय करते, आजीकडे जाते. मला ती गोष्ट आजीकडेच भेटल. आजीकडे जाते पटकेशीन, मग सगळं काम करीन, फरशी पुसन, भांडे घाशीन आणि कपडे धुईन. आधी तिकडे जाते. अयो.
काय बाई, इथं काय करमाना, आता गावाकडे जावं लागन बाई. इथलं वातावरण काय सुट नाही, आपलं वातावरण चांगलं आहे गावचं, करमत नाही इथं.
काय हो आजी,
काय गं बाई?
ऐका ना, तुमच्याकडे काहीतरी लय महत्वाचं काम आहे.
बोल ना.
तुम्ही सांगणार नाही ना सासूला?
नाही नाही.
बघा आता तसं तुमची दुश्मन माझी दुश्मन एकच आहे, म्हणून काय सांगू नका काय.
हां.
आता त्या दिवशी तुम्ही माझ्याकडे एवढ्या चुगल्या लावल्या, आपण त्या दिवशी मटनचं काय सगळा कांड केला, मी सांगितलं का काही?
नाही बाया, कशी सांग. हां. हां. नाही.
नाही सांगितलं ना.
नाही.
मग तसंच आता मी जे सांगन ते तुम्ही सांगणार नाही ना?
नाही बाय.
मग तिकडं का माझ्याकडे काय बघा नाही.
हं.
तर मग ना खरंच नाही सांगणार ना?
नाही सांगायचे तुम्हाला जास्त का ती जास्त, मला नाचून जास्त आहे.
हा हा खरंच म्हणल्या.
हं?
तर ऐका ना, बघा सकाळ धरून ना माझ्याकडून कामच व्हाय नाही, भांडे घासता याय नाही, कपडे धुता याय नाही, काहीच करता याय नाही.
हं.
मला जरा पाहिजे होतं.
काय मिसरी?
<laughs> समजने वाले को इशारा काफी होता है.
हा.
तसंच. हा तर ते द्या ना जरा, लईच तलप लागली.
अगं रेशमा, रेशमी मिसरी चांगली नाही, नको घाशीत जाऊ.
हा, तलप लागली कसली सुटती, सुटायचा प्रयत्न करते.
मग आता मिसरी नसल्यावर काय द्यायस तुला? हं?
आता तुम्ही नाही घाशीत होय?
मी नाही घाशीत मिसरी.
कधीच नाही?
नाही, मी मिसरीच नाही घाशीत. मला मिसरी आवडतच नाही, मला चक्कर येते, मी तंबाखू खाते.
आता म्हणलं चक्कर येते ना, आता तंबाखू डायरेक्ट.
मग मिसरी नाही जमत, मग तंबाखू खाते.
म्हातारी माया सासूवानी दिसती. बरं दे तंबाखू.
अगं तंबाखू नको खाऊ, तंबाखूने तीन पालट्या खाशील. तंबाखू चांगली नाही, तुला चक्कर आली तर काही सुधरायचं नाही काम. तुझी सासू म्हणशील काय झालं माझ्या सुनाला, काय झालं माझ्या सुनाला, म्हणजे बसायचं का 10-5 हजार रुपये घालीत तुला दवाखान्यात. हा,
तुमच्याकडून काय काम व्हायचं नाही वाटतंय माझं.
एक तर ती सासू तुझी अशी, तिला नाही माया दया, मग तिने जर तंबाखू खाल्ली ती म्हणशील काय झालं काय झालं, आणि डॉक्टरकडे गेली मग डॉक्टर म्हणते तंबाखू खाल्ली चक्कर आली, मग झालं का माहीत सगळ्यांना.
जाऊ दे, तुमच्याकडून नाही होणार. मी तर लय गळपटले, माझ्या तर तोंडातून शब्द निघा नाही, एवढी मला तलब झाली.
मग आता काय करायचं मग?
तलपीचं काम एवढं अवघड असतं बाई, काय करू मी आता?
अगं मग एक काम कर ना बाई.
कोणाला सांगता याय नाही, दाखवता याय नाही, अशातली गत झाली.
अगं एक काम कर ना, कोळसा घाशी ती का कोळसा?
हा
हा.
चव नाही लागत.
नाही चावून खायचा
नको, एकदा चावला होता, सगळं काळं धोबाड झालं.
मग, नाही तर मग माती घास.
नको, माती म्हणल्याबरोबर कचकच झाले दातात.
अगं मग वरच्यावर फेकून द्यायची.
तुम्ही जाऊ द्या, मी तिकडं शेजारचे ते पारू वहिनी आहेत ना, आणि त्यांनी तर काकू असेल तिकडे बघते.
हा. हं. बरं बरं जा.
तुम्ही काय सांगू नका बरं का, नाही तर तुमचं मागच्या वेळेस आपण काय प्लॅन केला होता, सासूबाईला सगळं सांगून देईन मी.
नाही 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 जा. तुला माहिती आहे ना माझा विश्वास आहे का नाही?
हा तेच म्हणलं, चला हा येऊ का?
हा जा. हा जा.
ऐक ऐका ना, तुमच्याकडे एक जरा ना महत्वाचं काम आहे. थोडी जरा तलपीचं काम आहे, जरा मिस्त्री द्या ना. हा
देते.
देता वय? द्या द्या लवकर, तुमच्यासारखे सगळे चांगलेच पाहिजे हो खरं. डबे आणून देऊ का नंतर थोड्या वेळाच्यानी? जरा कोपऱ्यात जाऊन घासावं लागन. सासूबाईला जर कळलं, सासूबाई मा बोकांडीच बसन. सासूला माहित नाही घासी ते म्हणून गप घासावं लागत. नवऱ्याला माहित नाही, सासूला माहित नाही. तलपीचं काम लई वाईट असतंय, तुम्हाला तर माहित आहे, हाय ना? बरं जाऊ दे. झाला का स्वयंपाक? हा माझ्यासोबत रागवला काय? बोला ना.
झाला ना.
झाला वय? बरे बरे, चला आता मी पटकीशीन. मग कसं एकदा ही घासली काम असे फटाफटच होते माझ्याकडून, हाय की नाही? घास कोपऱ्यात जाऊन बसते तिकडं आंब्याच्या तिकडं. हा परत डबे आणून देते. हा काय?
अगं बाई, हिथं नाही ती रेशमी, कुठे गेली काय जुनी रेशमा? हो, तिला अशी दारूची धुंदी आल्यासारखी झालती बाई. कुठं गेली काय ना, आंब्याखाली झोपली काय ना जाऊन. खरकाटे भांडे पडलेत तिकडेच बघत आहे तिला. आंब्याखाली झोपली काय, पडले होते बाय.
बाई भेटली एकदाची. हा, यासाठी काय काय करावं लागत, काम करता येत नाही एवढं असतं व्हय तलपीच. लय भारी वाटत. मा सासूला कसलं कळणार आहे? 6 महिने झाले इथं मी मिसरी घाशीते, तिला कळलं नाही, तिला आता कळणार आहे व्हय. मी तुम्हाला रेशमा म्हणते, तिला कळल्यावर कसं होईल? एवढंच काम करत बसली असेल. इकडं मी मस्त घाशीते, म्हणजे आता काम होईल.
काय होतंय?
<laughs> काय
काय घाशी ती? काय होत होतं मागाशी तुला?
काय नाही,
लाज वाटते का तुला? हा, म्हणते मला धुंदे आले आणि मला कसं होतं मला काय होतंय. हा, काय बोक आला तुला? खाल्लं पिलं ढेपाळली. हा, आली इथं मिसरी लागली बसली आणि धुणं पडलंय तिकडं. हातपाय गळ्यात आहेत माझे हातपाय, परत भर वरापलं तर नाही हातपाय गळाली का तुझे?
मी नाही घासली मिसरी, ते कोळसा होता,
हात पुढं कर.
कोळसा होता ते.
काय होतंय तुला आज? काय झालंय? काय झालंय तुला? अन तू मिसरी कावापासून घाशी ती?
नाही घासली, कोळसा होता.
कोळसा होता? हात पुढं कर. त्या मिसरीने काय होतंय? जवान है तू, हा म्हातारी सारखी आहे का? मी घाशीत नाही भ्या पानाने त्या. हा, पोटात गोळे होते, हा तोंडाचा कॅन्सर होतोय. हा, आणि तू कावापासून घाशी ती मिसरी मला सांग.
ते काय होतं माहितीये का, ते असं थोडं एवढं धुंदलीसारखं होतं ना, कामच सुधरत नाही मला. मी आता सकाळ धरून माझ्याकडे नव्हती तर कामच येत नव्हतं. आता एकदम फास्ट काम करीन मी.
हा का?
हा.
फास्ट काम करती? हं? गेली का धुन तुझी? हा, गेली का? हो हो हो, तुझी धुंदी तुला 10 रुपये लिहून होते का मिस्त्रीनी? हा, हातातली टाकती, हातातली टाक. हा, हातातली टाक.
नाही घासायचे परत, परत नाही घासायचे.
हा, घासशील का?
नाही,
हा, ऐकायचं नाव गोष्ट आहे का नाही? नाव गोष्ट आहे का नाही हात आकायची? हा, तिला 10 रुपयाला होतंय मिस्त्रीची तलब. तरी म्हणलं काम सोडते पटकिनी जाते आंब्याच्या आळ्यात, काम सोडते पटकिनी जाते आंब्याच्या आळ्यात. काय गटुडं पुरलंय बापाचं? हा, तिथं इकडं थोबाड कर, इकडं
परत नाही घासायचे.
आकार किती घातली होती तोंडात, आणि तर अशी दाबड फाडीन तुझं.
नाही घासणार परत मी, परत नाही घासायचे.
परत नाही घासायचे का? ते वाटाणे डोळे करून बघू नको माझ्याकडं.
परत नाही घासायचे, परत नाही घासायचे, चार बारा तेच तुझं रड गाणं हे.
यांना नको सांगू मी मिसरी घासते म्हणून.
त्याला तर ठेसायच लावते तुला, कैरी सारखी ठेसायला लावते. हा मिसरीच्या पुढे कुठून येते तिला, कुठून नाही. आय पुरी ती काय तुला?
नाही.
हॅलो मम्मी, हॅलो मम्मी. हा होय आता भांडे घास.
हा, घासते.
रोग आला सका. होते पुढं.
हा आले.
헷갈리게 하지 마. 장난해 나 도대체 내가 뭐야. 만만해 만만해.